सर्वांना गुड मॉर्निंग. परत एकदा नवीन दिवस, बघूया आज काय काय घडतं ते. आज नवीन जिथे आमची कॅन्टीन चालू झाली तिकडे आम्ही आलेलो पुन्हा एकदा. इथं आलं की फार फ्रेश वाटतं. जरा गार्डन पाहिलं ना, जरा ग्राउंड पाहिलं की जरा एकदम फ्रेश वाटतं. थोडंसं कुठेतरी फ्रेश, जिथं ऑक्सिजन जास्त आहे त्या ऑक्सिजन ठिकाणी आल्यासारखं वाटतं. आणि इकडून निघालो मग मी ब केक शॉपला. तर आज एक urgent ऑर्डर आलेली दीड किलो पायनॅपलची. तर त्यांनी सांगितलं तुमच्या मनाप्रमाणे कुठलाही तुम्ही केक बनवा. तर जे काही अवेलेबल आहे, जे काही फ्लावर्स अवेलेबल आहेत त्या हिशोबाने आम्ही केक बनवून त्यांना देऊन टाकला आणि त्यांना खूप आवडला पण. मग तिकडून दुपारी मी गेलो आज कंपनीमध्ये. कंपनीमध्ये आज वडापावच्या जागी आज समोसे होते. तर मस्तपैकी गरम गरम समोस्याचं काम चालू होतं. एक समोसा खाल्ला तिकडे छानपैकी. आणि समोस्याबरोबर आज चटणी नव्हती, आज समोस्याबरोबर होती हिरव्या गार मिरच्या. तर मिरच्या काय खाल्ल्या नाही, पण एक समोसा खाल्ला आणि घरी पार्सल घेतला आणि निघालो. हे बघा आज एक रील बनवली संध्याकाळी दही पापडी चाटची.
एकदम पास आओ, थोड़ा पास आओ. ए आपका थोड़ा पास, हाँ.
तर टेस्टसाठी प्रेम आणि आकाशला सांगितलेलं, तरी अशी धडपड करावी लागते.
एक साथ, हाँ, एक साथ, दोनों एक साथ आ जाओ, हाँ, एक साथ, हाँ.
एक नंबर.
फिर से एक बार.
फिर से एक बार. हम्म.
क्या प्रॉब्लेम हुआ रे?
क्या प्रॉब्लम हो गया? तेल खत्म हो गया गाड़ी.
एक गाडीचं पेट्रोल संपलेलं आहे, लक्ष देत नाहीत. मग वेळेला पेट्रोल संपलं की असा प्रॉब्लेम आहे. एक गाडी घेऊन गेलेत, एक गाडीचं पेट्रोल संपलंय तिकडे. तिकडे एक पेशंट आहे बघा, तो आजारी पडलाय, त्याला ताप आलाय, दिसतोय त्याला ताप आलाय. एक पेशंट आजारी है. तो अभी कैसा निकालेगा?
पाइप से निकालेंगे.
चलो निकालो, देखते हैं कैसे निकलता है करके.
अभी गाड़ी तो आने दो.
वो गाड़ी है ना, या ओके, वो गाड़ी से निकालना है ना.
यस.
चलो ठीक है, वो आते ही बताना. गाडीचं पेट्रोल संपले बघा आता. ह्या गाडीतून ह्या गाडीत पेट्रोल काढायचं काम चालू आहे. हेच बाकी राहिले आता, आता काय कामात काय शिल्लक नाही. नीचे झुकना पड़ेगा, नीचे तो निकलेगा.
निकल रहा है ना.
आ रहा है ना, वो डायरेक्ट नहीं आएगा, तेरे को नीचे बैठना पड़ेगा. श्रीराम आ गया. हम्म, बघा आणि सायफन केलं आणि ह्या गाडीतून ह्या गाडीत थोडंसं पेट्रोल काढून घेतलेलं आहे.
बस कर, बंद कर. लगा उसको फटाफट.
चला आता जुगाड काम करावं लागतं मध्ये मध्ये, हा ना श्रीराम? बढिया है, ऐसे काम किया कर. हाँ हाँ.
मित्रांनो, थंडीमध्ये मी तुम्हाला मागे पण म्हटलं की थंडीमध्ये डायनिंगची ऑर्डर फार डायनिंगसाठी फार कस्टमर्स कमी असतात. तरी पण बारीक मोठे कस्टमर्स चालू आहेत. कोण स्वेटर घालून आलं आहे, कोण अजून काही कपडा बांधून आलेला आहे. पण हा बघा भोला बघा कसा दाखवतो की निरागस मी काहीतरी काम करतोय, काही काम करत नाही, टाइमपास करतोय. मित्रांनो, हे बघा, संध्याकाळच्या वेळेला पाणीपुरीचं तिखट पाणी आणि एवढा रगडा वेस्ट गेलेला आहे. हे धंद्याची एक दुसरी ब्लॅक बाजू आहे की धंदा झाला तर सर्व चांगलं, पण जर नाही झाला तर तुमचा बराचसा माल फेकण्यामध्ये पण जातो. तर धंदा करायच्या अगोदर हे पण आपण वेस्टेज पण कन्सिडर करणं गरजेचं आहे. हे संध्याकाळी एक ऑर्डर चाललेली, कोणाला तरी चीज सँडविचची ऑर्डर होती, लेट आलेले कस्टमर. आणि आज साडे दहा नंतर थोडीशी रश वाढली, थोडे पाणीपुरीला काउंटर वाढले, बाहेरचं कॉफीसाठी वाढले. तर ठीक आहे, धंदा पाठीपुढे चालू असतो. भेटूया उद्या नवीन ब्लॉगमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत शुभरात्री.